मित्रांनो, महाराष्ट्रातील सहकार क्षेत्रातील अग्रगण्य बँक बॅसिन कॅथलिक बँकेतर्फे दीपावलीच्या आपल्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हिंदू धर्मामध्ये किंवा आता सगळीचकडे जर विचार केला तर कोणताही कार्यक्रम चालू होण्याआधी आपण गणेशाची उपासना करतो. गणेशाची उपासना का केली जाते किंवा गजाननाचं महत्त्व आजच्या या नवीन कार्यक्रम चालू होण्यासाठी किंवा जे ट्यूब चॅनल चालू करता आहेत त्यांच्यासाठी काय महत्त्व असावं, त्यासाठी फक्त एक 5 मिनिटाचं छोटंसं आपण सांगतो आहोत. तर गजानन, गजानन म्हणजे ज्याचे मुख हे गजासारखे आनन आहे, गज आनन, ज्याचे मुख गजासारखे आहे हा असतो गजानन. मग गजाननालाच का पूजायचं किंवा गजाननाचं महत्त्व काय आहे? वर्षानुवर्ष हजारो वर्षापासून हे सगळं चालत आलेलं आहे. आज आपण कोणतीही पूजा चालू करण्याच्या आधी किंवा कोणताही नवीन कार्यक्रम चालू करण्याच्या आधी गजाननाची पूजा आधी करतात. तर गणेशाचं महत्त्व काय आहे, गणेशाचं काय आहे? तुम्ही गणेशाकडे बघता, गजाननाकडे, त्यात तुम्हाला काय दिसतं की मोठं असं त्याचं मुख आहे. काय गजाननाचं जे मुख आहे किंवा कपाळ आहे ते अत्यंत मोठं असं कपाळ असतं गजाननाचं. त्याच्यासाठी आपल्याला एक छोटासा आपण श्लोक म्हणू आणि तुम्हाला त्याच्यातनं सगळी माहिती होईल. नेत्री दोन हिरे प्रकाश पसरे, अत्यंत ते साजिरे, माथा शेंदूर पाझरे वरी वरी, दुर्वांकुराचे तुरे, माझे चित्त विरे मनोरथ पुरे, दे कोणी चिंता हरे, गोसावी सुत वासुदेव कविये, त्या मोरयाला स्मरे. फक्त गोसावी नंदन हे आपले जे संत होऊन गेले त्या संतांनी या सगळ्या गजाननाचे अभंग किंवा वेगवेगळ्या त्याच्यावरचं पुराण हे सगळं लिहून ठेवलेलं आहे. तर ते गणपतीचे जे मुख आहे किंवा गणपतीचा जो कपाळाचा जो भाग असतो याला असं म्हटलं जातं की कोणतेही संकट जर आली तर ही संकट घडवून देण्यासाठी किंवा त्या संकटांना तोंड देण्यासाठी गजाननाचं जे मस्तक आहे ते अतिशय मोठं असतं आणि या मस्तकामुळेच गजानन कोणत्याही संकटांना तोंड दिलं जातं. मग कोणत्याही संकटांना म्हणजे काय, म्हणजे अगदी परमेश्वराचे किंवा शिवशंकरांचे जे युद्ध झालं या युद्धामध्ये सुद्धा शंकरांना सुद्धा गणेशाने मदत केलेली आहे. मग तुम्ही आम्ही असे म्हणतो की शंकरांचा हा मुलगा आहे तर हा मित्र कसा आहे, हा कसं युद्ध खेळणार आहे. तर हे जे या गोष्टी आहेत की गणेशाचं हे वर्षानुवर्ष हे रूपांतर चालू असतं किंवा जन्मोनी जन्मी त्यांचा जन्म चालू असतो. पुढे आहे की गणेशाचे डोळे, डोळे हे लहान असतात. तर डोळे का लहान असतात? तर दूरवरचा विचार करणारी जी माणसं आपण जी बघतो, ही दूरवरचा विचार करणारी माणसांचे डोळे बघा नेहमी लहान असतात. तर डोळे गजाननासारखे असावेत आणि दूरवरच्या येणाऱ्या अडीअडचणींचा विचार आधी करावा. मला वाटते वार्ताहरांना हे फार डोळ्यांची गरज आहे, कारण जेव्हा आपण एखादं चॅनल चालू करतो तेव्हा येणाऱ्या अडचणी पण आपण वाढवून घेतो आणि त्या वाढतच असतात. या दृष्टीतून तुमचे डोळे का लहान असावेत किंवा तुम्ही त्या गणेशाचा त्या गोष्टींचा विचार जरूर करावा की लहान डोळे असून दूरवरची मस्तक, दूरवरच्या ज्या अडचणी आहेत त्याचा विचार करावा. मस्तक जे म्हणालो आपण की त्या संकटांना, कोणत्याही संकटांना येताना त्याचा विचार करावा आणि त्याचा आपल्या आयुष्यामध्ये कसा वापर करायचा हे ठरवावं. आता जी गजाननाची जी सोंड आहे, सोंड ती अतिशय लवचिक असते बघा. तर लवचिक असून तुम्ही काय करणार आहात, तर ही लवचिक अशी आहे की तो छोटंसंही गोष्ट उचलतो आणि मोठाले ओंडके सुद्धा गजानन म्हणजे आपण हत्ती नेताना बघतो. आणि हेच आपली गोष्ट आपल्या गणेशाच्या बाबतीत असते की तो मोठा हत्तीही जसा मोठे मोठे ओंडके घेतो, छोट्या गोष्टी घेतो. म्हणजे तुम्ही सोंडेसारखं असलं पाहिजे, लवचिक असलं पाहिजे की मी मोठा माणूस झालो किंवा आज मी इतका मोठा आहे की मी छोटं काम करणार नाही. तेवढ्या बाबतीत आपण रतन टाटांच्या गोष्टी जरूर बघू शकतो की टाटा फॅमिलीने इतक्या मोठ्या पदावर असूनही छोट्या मोठ्या लोकांना भेटण्याच्या गोष्टी कधी थांबवल्या नव्हत्या. किंवा बाबा आमट्यांसारख्या गोष्टी सुद्धा, बाबा आमट्यांनी सुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन लोकांना भेटी दिल्या किंवा त्यांच्या जेव्हा नागपूरमध्ये जाऊन त्यांच्या मठांना किंवा त्यांच्या यांना भेटी दिल्या जातात आनंदाश्रमाला, त्या तितक्याच आनंदाने त्या लोकांना भेटतात आणि तुमचा उत्साह वाढवला जातो. तर ही मोठी माणसं जेवढी मोठी असतात तेवढी साधी लवचिक असतात. हाच गोष्ट तुम्ही बघाल तर गजाननाचा दात हा एकदंत असतो किंवा एक दात बाहेर असतो. म्हणजे थोडक्यात असं आहे की सर्वसामान्य माणसाचं कसं असतं की मी हे केलं, मी ते केलं, मी ते केलं, बऱ्याच गोष्टी आपण बोलतो, ऐकतो आणि जास्त बोलतो. म्हणजे एक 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 गोष्ट केली असेल तर त्याचा आपण 10 गोष्टी सांगितल्या जातात. पण जी मोठी मोठी माणसं असतात ती कधी आपल्या मुखातून वाच्यता करत नाहीत की मी हे केलं, मी ते केलं, मी ते केलं. मग गजाननाने हे आपल्याला घालून दिलं की एकच दंत बाहेर आहे, की एकच गोष्ट तुम्ही दाखवा, मी एकच गोष्ट केली असं सांगा, किंवा गरज नाही हेही सांगायची. म्हणून या ज्या गोष्टी असतात, हात असतात, हे हात इतके मजबूत असतात का तर तुमच्या सर्वांच्या मदतीसाठी. म्हणजे कोणताही माणूस तुमच्याकडे जेव्हा येईल त्याला कोणत्याही क्षणी कशाचीही अपेक्षा न करता तुम्ही त्यांना मदत करत राहा. हे आपल्याला गजाननाच्या या रूपातून वेगवेगळ्या दिसतं. आणि मला वाटते आजच्या या कार्यक्रमामध्ये आपल्या संतोषजी गायकवाडांना या सर्व गोष्टींची फार गरज आहे की मस्तक ताट पाहिजे, येणाऱ्या संकटांना तोंड दिलं पाहिजे. वार्ताहरांना किंवा न्यूज देणाऱ्यांना या गोष्टींची फार गरज असते. डोळे बारीक जसे गणेशाचे आहेत तसे ठेवून तुम्ही दूरवरचा विचार केला पाहिजे. गोष्टी बऱ्याच करायच्या असतात, सगळ्याच केल्या म्हणून सांगायची पण गरज नसते आणि केलेल्या गोष्टींचा उच्चार त्या बातम्यांमधून होणारच आहे. त्याच्यामुळे सर्व गोष्टी या एकत्रित होऊन गजाननाची आज आपण उपासना करूयात आणि गजाननाच्या या कार्यक्रमातून तुमच्या सर्व येणाऱ्या नवीन कार्यक्रमांना आमच्यातर्फे शुभेच्छा आणि कीर्तनकार म्हणून एक छोटंसं 2 मिनिटाचं सादर. नमस्कार.